या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि मग पुलोद म्हणून स्थापन केलं साधारणपणे सत्याहत्तर अठ्याहत्तर सालची अठ्याहत्तर वगैरे सालची गोष्ट असली पुलोद म्हणून स्थापन केलं पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं हे शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची झालं मै एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम याच शरद पवारांनी केलं होतं ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा त्यामुळे त्याच्यामुळे मी काही बोलू शकतो आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे त्याच्यानंतर नारायणराव राणे यांच्याबरोबर आमदार घेऊन काँग्रेसने त्यावेळेला पुन्हा बाळासाहेबांची शिवसेना फोडली मला आजचं नेतृत्व तेव्हा कुठे टाहो फोडताना दिसलं नव्हतं मला आज कोण कोणावरती बोलतं आणि कोण कोणावरती आरोप करते वगैरे वगैरे सगळं सोडून द्या पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले माझे वडील चोरले ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे मी एकच क्लिप तुम्हाला दाख दाखवायला आणली एकच मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये व्हिडिओ ते आपल्या सगळ्यांनी लावतो व्हिडिओ लावतो व्हिडिओ आपलं ते सगळं सुरूच केलं पण आता सांगतोय लावर तो व्हिडीओ बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या मातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हातूर खरतूर करायला लागला आणि त्या हातात खलवार का लागली आग्रहलेख कधीच होत नाही पाटील किंवा वय झालेल्या बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हात सथर थर करायला लागला आणि त्या हातात सलवार आत्रनी बाईन पूर्ण काही गोट्या खेळायला गेलेत का गेली गेली ते गेली झेंडा खेळायला लागले का ह्याच्यावर आग्रहलेख कधीच होत नाही यांच्या अनेक क्लिप्स आहेत मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाहीये परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवृत्ती करता तुमच्या पक्षाचे नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता ज्या छगन भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता त्या छगन भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती भाजपनं फारकत घेतल्यावरती एका मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मांडीला मांडी लावून बसता तेव्हा वाटत नाही की माझ्या वडिलांना अटक करायला लावणार हा माणूस ह्याच्यावर मी बसणार नाही वाटलं नाही तेव्हा